Rahaupdatenews.
चाळीसगावचे चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांच्या शब्दस्पंदन या चित्रचारोळी संग्रहाचे मुंबईत ताज हॉटेलमध्ये प्रकाशन संपन्न. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईत हॉटेल ताज येथे संपन्न झालेल्या अमेझिंग भारत नवव्या इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये चाळीसगावचे चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांच्या आगळ्या वेगळ्या अशा शब्दस्पंदन या चित्रचारोळी संग्रहाचे प्रकाशन हॉटेल ताजमध्ये संपन्न झाले. या पुस्तकामध्ये चित्रकार दिनेश चव्हाण यांनी स्वतः चित्र रेखाटली असून त्यावर आधारित समर्पक शब्दरचना देखील त्यांची स्वतःची आहे. शिवाय मुखपृष्ठ देखील त्यांनी स्वतः आपल्या कलेच्या माध्यमातून तयार केलेले आहे. या पुस्तकाला प्रस्तावना धुळ्याचे प्रसिद्ध साहित्यिक, व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांची असून पाठराखण जळगावचे प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर मिलिंद बागुल यांची आहे. अनुभवाचे दोन शब्द चित्रकार चेतन कुऱ्हाडे यांचे व प्रसिद्ध आकाशवाणी निवेदिका पूनम बेडसे यांचे आहेत. नाशिकच्या ज्ञानसिंधू प्रकाशनाने हा दर्जेदार अंक तयार केला आहे. शब्दस्पंदन या चित्रचारोळी संग्रहाचे प्रकाशन हॉटेल ताज येथे प्रसिद्ध अभिनेते धीरज कुमार सरगम, रोटी कपडा और मकान, बहरूपिया फेम अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक यांच्या हस्ते व प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्रेरणा भट्ट यांच्या उपस्थितीत अमेझिंग इंडिया कार्यक्रमात संपन्न झाले. यावेळी फिल्म, टेलिव्हिजन व साहित्य कला क्षेत्रातील दिग्गज उपस्थित होते. चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांना यावेळी इंटरनॅशनल एक्सलंट अवॉर्डने देखील गौरविण्यात आले. दिनेश चव्हाण यांचे कलाकृती कलाकृती सर्वत्र झळकत असतात. चित्रचारोळी, कथा, कविता, व्यंगचित्र, पोर्ट्रेट, निसर्गचित्र आदी प्रकारात त्यांचा हातखंडा आहे. त्यांना आजवर अनेक पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.